विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. बघूया पुढील घडामोडी. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त संयुक्त रिपब्लिकन आघाडीने रिपब्लिकन पक्ष मजबूत करण्याचा संकल्प केला. रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक सरचिटणीस तसेच राज्यसभेचे माजी उपसभापती स्मृतिशेष नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षात रिपब्लिकन पक्ष मजबूत करण्याचा संकल्प करत आहोत, असं संयुक्त रिपब्लिकन आघाडीचे अध्यक्ष अमृतराव गजभिये यांनी म्हटलंय. नागपूर येथे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे सभागृहामध्ये संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. काही लोक रिपब्लिकन पक्ष संपवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र संयुक्त रिपब्लिकन आघाडी ही सर्व नेत्यांना एकत्र करून एक संघ रिपब्लिकन पक्ष आम्ही प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते जिद्दीने रिपब्लिकन पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहोत. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी एक परिवार म्हणून एकत्र येऊन या तुटलेला परिवार फेविकॉलने जोडावा. धोरण असे आखायचे की शत्रू चारही मुंड्या चित्त झाला पाहिजे. रिपब्लिकन पक्ष खोब्रागडेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील रामटेके यांनी एक प्रतिनिधी नागपूरमध्ये निवडून आला पाहिजे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंनी पूर्ण भारतात काम केले आहे आणि रिपब्लिकन पक्ष भारतात उभा केला आणि नागपूरची ज्वाला पूर्ण भारतात पसरते, असे उद्गार केले. MAHA NEWS seven करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.